हॅलो, नमस्कार. मी धनश्री HOUSE QUEEN TIPSमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि खूप साऱ्या टिप्स मी माझ्या या चॅनलवरती तुमच्याशी शेअर करतच असते, पण आज काहीतरी फ्रेश आणि खास असं आहे. कारण का माहिती आहे, उन्हाळा म्हटलं तर फ्रेश राहणं दूर दूरची गोष्ट आहे. कारण इतकं स्किन केअर करतो, कार्यक्रम असतात, इतका मेकअप करतो आपण, काहीही उपयोग होत नाही. कोणताही वॉटरप्रूफ मेकअप केला तो जर व्यवस्थित आपण केलाच नाही तर तो वॉटरप्रूफ राहणारच नाही. आपलं स्किन केअर चांगलं ठेवलंच नाही तर आपला ग्लो राहणारच नाही. तर मग अशा काही गोष्टींची जी सवय आहे तर ती आपण लावून घेतली पाहिजेत. खास करून उन्हाळ्यातच नाही तर नेहमीच आपण अशी सवय ठेवली पाहिजेत. तर काही गोष्टी अशा शेअर करणार आहेत ज्या मला उपयोगी पडलेल्या आहेत आणि मी इम्प्लिमेंट केल्यामुळे मला फायदेशीर ठरल्या आणि तुम्हीही त्या कराव्यात. समजा तुमच्या घरात लग्न असेल कोणाचं किंवा तुम्ही नवरी देखील असाल, नवीन नवरी, आणि अजून आहे अवकाश एक दोन महिने आहेत किंवा आठवडे देखील आहेत, तरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करू शकता आणि बऱ्यापैकी तुमचं जे कार्यक्रम आहे किंवा जे काही तुमचं इव्हेंट असेल तर ते अगदी छान बनवू शकता, बेसिक अशा गोष्टी पाळून. वेळ न दवडता सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी सांगेन केसांच्या विषयी. आता उन्हाळ्यामध्ये कसं होतं, आपण कंटिन्युअसली केस बांधतो, त्याच्यामुळे घाम येतो. घाम आलं की मग डॅन्ड्रफ हा होतोच आणि वाससुद्धा सुटतो. तर केसांची जी काळजी आहे तर ती घेणं गरजेचं. दररोज केस धुवू नका. मेन म्हणजे काय होतं, आपण केस धुतो, चांगले सुकवायला वेळ मिळत नाही. तुम्हाला सुकवायला वेळ मिळत असेल तर ठीक आहे, हीट ड्रायर वापरण्यापेक्षा ब्लो ड्रायर वापरा आणि कंटिन्युअसली तुम्ही जास्त उन्हामध्ये राहू नका. उन्हामध्ये जात असाल तर स्कार्फने केस नेहमी कव्हर करा, डोकं तर कव्हर करायलाच हवं आपण. आणि हो, एस पी एफसुद्धा मिळतं केसांसाठी. असे काही सिरम असतं ज्याच्यामध्ये एस पी एफ असतं, ज्यामुळे केसांचं संरक्षण होऊ शकतं. केस धुतल्यानंतर छान सीरम लावून ते विंचरणं देखील गरजेचं आहे, चांगले सुकवणं गरजेचं आहे. आणि हो, केसांनंतर जेव्हा तुम्ही एखादा हीट ड्रायर वापरताय किंवा कोणतंही हीट टूल वापरताय तर त्याच्या आधी तुम्ही हीट प्रोटेक्टंट सीरम जे असते किंवा स्प्रे जो असतो तर ते वापरणं गरजेचं असतं. त्यामुळे केसांची काळजी राहू शकते. महिन्याभरामध्ये तुम्हाला सांगते की मी शक्यतो केसांना तेल लावणं अवॉइड करते. कारण काय होतं, जेव्हा आपण तेल लावतो, तेल लावल्यानंतर आपण बाहेर हिंडायला फिरायला जातो आणि धूळ किंवा काही गोष्टी केसांच्या वरती बसतात आणि त्याच्यानंतर केस अजून डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे मी नेहमी केस केसांना तेल केव्हा लावते, जेव्हा मला आंघोळीला जायचं असेल, हेअर वॉश त्या दिवशी करायचा असेल आणि त्या दिवशी माझ्याकडे एक दोन तास अगोदर मी केसांना छान तेल लावते, अगदी चपचपून तेल लावते. आणि तुम्हाला सांगते, स्पाचा हा मिनी स्पा म्हणा पाहिजे तर अगदी पटकन होणारा हेअर स्पा इतकं छान रिझल्ट देतं. चपचपून जेव्हा तुम्ही तेल लावता आणि चांगल्या शॅम्पूने, माइल्ड शॅम्पू जो तुमच्या केस जो तुमच्या केसांना सूट होतो त्याने केस छान धुतले, त्याच्यानंतर चांगलं कंडिशनर अप्लाय केलं आणि नंतर केस सुकवल्यानंतर हेअर सिरम वापरलं. अगदी घरच्या घरी होणारा स्वस्तातला हा स्पा आहे. कोणतंही तेल वापरा तुम्ही, खोबरेल तेल वापरा, बदाम तेल वापरा किंवा अजून जे कोणतं तेल तुमच्या केसांना सूट होतं ते तुम्ही वापरू शकता. पण केस इतके छान सिल्की राहतात आणि शायनीसुद्धा राहतात, पण योग्य काळजी घेणं गरजेचं आहे.
पित्त हा प्रकार खूप होतो आणि इतकं इथं टाळूच्या इथं दुखायला लागतं. मला तर हा खूप प्र जास्त त्रास होतो जेव्हा मी उन्हामध्ये जाते तेव्हा. तर शक्यतो मी काय करते, कव्हर तर करतेच डोकं, पण तरीही त्रास झाला तरी आल्यानंतर पटकन पाणी प्यायला जात नाही. थोड्या वेळानंतर शांत बसते आणि जेव्हा डो डोकं दुखणं थांबतच नसेल तर इथे मी ना खोबरेल तेल जे आहे ते थोडं थापते, थंडावा मिळतो. तर हे मला सूट होतं, म्हणजे हे तुम्हालाही होईल असं नाही, पण खूपदा कारण काय होतं डोळ्यामध्ये जळजळसुद्धा व्हायला सुरुवात होते जेव्हा आपण जास्त वेळ उन्हात राहतो तेव्हा. तर कंटिन्युअसली माझ्या आजीनेही सवय लावलेली आहे आणि माझी मम्मीसुद्धा इथे तेल लावते, त्याच्यानंतर शांत वाटतं आणि डोळेसुद्धा आपोआप एकदम थंड होऊ लागतात, म्हणजे जळजळ जी आहे ती कमी होऊ लागते आणि आपोआपच मूड पण फ्रेश होतो. म्हणजे हे मी स्वतः अनुभवलेलं आहे खोबरेल तेलाच्या बाबतीमध्ये. तर केसांची काळजी घेणं खूप सोपं होऊन जातं जर तुम्ही व्यवस्थितरित्या केस ते धुतले असतील, सुकवले असतील, चांगला शॅम्पू वापरला असेल आणि शक्यतो हार्श शॅम्पू जे असतं त्याच्यामध्ये सल्फेट, पॅराबीन असतं तर ते अवॉइड करा. चांगला फक्त तुमच्या केसांना सूट होणारा असा घ्या, ना की महागाचेच शॅम्पू चांगले असतात किंवा अगदी शंभर दोनशे रुपयाचे शॅम्पू हे ॲव्हरेज असतं, तर असं काही नसतं. ती गोष्ट फक्त तुमच्या केसांना, तुमच्या त्वचेला सूट होणं हे मॅटर करतं. उन्हाळ्यामध्ये अजून एक गोष्ट आत्ता सध्या आपण सगळ्यांनाच माहीत असेल ती करतो, ती म्हणजे अंडरआर्मसाठी रोल ऑन वापरतो. काही रोल ऑन हे खूप चांगले आहेत, काही रोल ऑन खूप ॲव्हरेज आणि काही रोल ऑनमुळे तुम्हाला पिगमेंटेशन होतं. असे काही रोल ऑन मी माझ्या मैत्रिणींच्या थ्रू ऐकले की त्यांनी खूप ब्रँडेड असे वापरले आणि त्याचा उलटाच परिणाम झाला. तर त्या रोल ऑनमध्ये काही प्रॉब्लेम नसतो, प्रॉब्लेम असतो तुमच्या स्किनमध्ये. त्या स्किनचं जे पी एच आहे किंवा ती स्किन जी आहे ती त्या त्या प्रोडक्टचं सूट झाली पाहिजे. रोल ऑनच नाही तर कोणत्याही गोष्टी तुम्ही जेव्हा स्वतःसाठी सिलेक्ट करता कॉस्मॅटिक्समध्ये तर त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत हे बघणं गरजेचं आहे. आता माझ्याकडे विश केअरचं रोल ऑन आहे, तर त्याच्यामध्ये कोजिक ॲसिड किंवा असे काही घटक आहेत जे पिगमेंटेशन दूर ठेवतात आणि स्किन व्हाईटनिंगला मदत करतात आणि त्याच्यामध्ये हार्मफुल केमिकल्स असे कोणते नाहीत आणि ते मला सूट झालेलं आहे. आणि एक फ्रॅग्रन्स जो आहे तो दरवळत राहतो. काय होतं आपल्याला गरमीमध्ये जेव्हा घाम येतो आणि त्याच्यामधून टॉक्सिक जे घटक आहेत आपल्या शरीरातले ते बाहेर पडतात. ऑब्व्हियसली प्रत्येकाचा बॉडी स्मेल जो आहे तो वेगवेगळा असतो आणि ते कधी कधी आपल्याला असह्य होतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं की नेहमीच आपण छान सुगंध आपला दरवळत राहावा, तर अशासाठी चांगला ब्रँडचा रोल ऑन वापरणं गरजेचं आहे. शेविंग किंवा वॅक्सिंग जी गोष्ट तुम्हाला प्रिफर करत असेल अंडरआर्म्स क्लीन करण्यासाठी तर ती तुम्ही यूज करू शकता. आणि नेहमी काही असे एक्सफोलेट देखील मिळतात जे अंडरआर्म एक्सफोलेट करायला मदत करतात, जिथून डेड स्किन निघून जाऊन जे रोल ऑन आपण वापरतो ते चांगलं इफेक्टिव्ह ठरतं. असेही काही असे घटक असतात किंवा असेही काही गोष्टी असतात तर त्याही तुमच्या स्किनला ज्या सूट होतात त्या करू शकता. रोल ऑन वापरल्यामुळे पूर्ण दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटतं, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
परफ्यूम फक्त लावलं आणि आपण निघलं असं नाही, कारण परफ्यूम आपण आपल्या बॉडीवरती स्प्रे न करता कपड्यांवरती स्प्रे करतो, डिओडोरंट हा बॉडीवरती स्प्रे करतो. मग त्यावेळी काय होतं, काही काही तसे चांगले वर्क करत नाहीत, तर अंडरआर्मसाठी रोल ऑन हा बेस्ट उपाय ठरतो. तर असे रोल ऑन आहेत खूप सारे बाजारामध्ये, तुम्ही सर्च करू शकता की तुम्हाला कोणता सूट होईल आणि त्यानुसार तुम्ही तो वापरू शकता. परफ्यूम मला तरी फार आवडतो आणि आपल्याकडे असं कोणीच नसेल की ज्याला परफ्यूम आवडत नाही, पण उन्हाळ्यामध्ये खास करून सौम्य परफ्यूम जे फ्लोरल असतील, डिसेंट असं त्याचा फ्रॅग्रन्स असेल असे वापरा, ना की एकदम हार्श आणि एकदम स्ट्रॉंग असे असतील. कारण काय होतं, उन्हाळ्यामध्ये अगोदरच आपण खूप चिडचिडे बनलेलो असतो, बाहेर एकदा कुठेतरी गेलो वगैरे असेल तर काय होतं, गरमी, त्यामध्ये एखादं स्ट्रॉंग परफ्यूम असेल तर काहींना मळमळतं देखील, आणि मीही त्यातलीच एक आहे, मला स्ट्रॉंग परफ्यूम अजिबात आवडत नाही. तर मी नेहमी फ्लोरल किंवा ज्याचा फ्रॅग्रन्स जो आहे तो लॉंग लास्टिंग राहील, पण अगदी मंद मंद असा, एकदम जास्त असं उग्र वासाचा नको. तर मी काय करते, कंटिन्युअसली ते जास्त वेळ राहावं, आणि ही ट्री टिप जी आहे ती मी खूप आधी माझ्या ब्लॉगमध्ये देखील शेअर केले. परफ्यूम लावण्याच्या जागा जर म्हटलं तर आपण कानाच्या मागे, रिस्टवरती, कोपरांच्या वरती, त्यानंतर आपण आपल्या अंडरआर्म्सच्या जवळसुद्धा लावतो आणि मेनली आपण कसं इथे बॉडीच्या इथे पण लावतो. तर शक्यतो परफ्यूम लावण्याच्या आधी तुम्ही तुमची बॉडी जेव्हा मॉइश्चराईज करता, आंघोळ झाल्यानंतर आपण मॉइश्चरायझिंग लोशन वापरतो, तर त्यावरती जेव्हा परफ्यूम लावतो तेव्हा तो छान बसतो. जेव्हा आपण परफ्यूम रिस्टवरती लावल्यानंतर असं चोळणं जे असतं ना, तर ते कधीही टाळायचं. परफ्यूम लावलं की डॅप डॅप करायचं, कारण काय होतं, वरचा जो नोट असतो ना परफ्यूमचा, तर तो रब केल्यामुळे लगेच निघून सुद्धा जातो आणि त्याचा काहीही उपयोग राहत नाही. याच्यासाठी परफ्यूम लावल्यानंतर ते नेहमी डॅप डॅप करा आणि शक्यतो परफ्यूम जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा त्यातले सुद्धा घटक बघा की ते तुमच्या बॉडी पी एचला सूट करतात की नाही, कारण काही काही परफ्यूम खूप चांगले असतात आणि जेव्हा तुम्ही ते आपल्या बॉडीवरती स्प्रे करता किंवा तुम्ही कपड्यांवरती स्प्रे करता तर ते डाग राहतात, किंवा बॉडीवरती जर ते स्किन फ्रेंडली असतील तर स्किनला सुद्धा इरिटेशन होऊ शकतं काही परफ्यूममुळे, त्यामुळे ते देखील घटक चेक करा. उन्हाळ्यामध्ये आपण बाहेर फिरायला जातो, लग्न किंवा काहीही असू देत, तर आपण काय करतो की कंटिन्युअसली पाणी जे आहे ते पिणं आपल्याला गरजेचं तर आहेच, पण कधी कधी आपला घसा इतका सुकतो, आपल्याला सोकसुद्धा पडतो आणि कधी कधी काय होतं की आपण कार्बोनेटेड ड्रिंक जे असतात तर ते पितो आणि त्याच्यानंतर आपल्या तोंडाचा असा वाससुद्धा येऊ लागतो. तर काय होतं, त्याच्यामध्ये शुगर असल्यामुळे इनॅमल जे आहे ते डिके होतं आणि हळूहळू मग ते प्रॉब्लेम सुरू होतात. मग अशा वेळी काय करायचं की सोबत वेलची ठेवायची नेहमीच. असं वाटलंय की एखाद्या वेळेला हां आपल्याला असं वाटतंय की कार्बोनेटेड ड्रिंक प्यावं किंवा त्याच्यापेक्षा वेलची खाल्लेलं सगळ्यात उत्तम. माउथ फ्रेशनर म्हणजे एक नॅचरल माउथ फ्रेशनर म्हणून ते काम करतं आणि त्याचा फायदासुद्धा होतो. तर सोबत एखादा लिंबू जरूर ठेवावा. आणि कशासाठी, तर जेव्हा आपण बाहेर जातो आणि पाणी तरी आपल्याकडे असतंच, पण कधी कधी डिहायड्रेट होतं आपल्याला आणि कधी कधी चक्कर येणं अशा सुद्धा गोष्टी ठरतात. त्याच्यामुळे थोडीशी साखर आणि लिंबू आपल्या पॉकेटमध्ये असू द्यावी. थोडंसं आहे वाटतं की हा हे पण कॅरी करावं का, पण खरंच सांगते की हे खूप उपयोगाचं पडतं मला माझ्या ट्रॅव्हलिंग फेजमध्ये. जेव्हा उन्हात कुठेतरी बाहेर जायचं असेल तर थोडीशी साखर, एखादा लिंबू ठेवते मी आणि कुठेच काहीच नाही मिळालं बाहेर तर त्या बॉटलमध्ये लिंबू पिळते, थोडीशी साखर टाकते. मीठ तर काय नसतं आपल्याकडे, असं नाही की सगळीकडे आपण फिरतो, पण साखर गरजेची आहे. थोडं आपण शुगर लेवल आपली कमी होते किंवा आपल्याला असा प्रॉब्लेम होतो तेव्हा आपण तोंडात साखर आणि पाणी देतो, पटकन ते नॉर्मल होऊन जातं. तर अशासाठी ह्या गोष्टी कॅरी करा. माहिती आहे की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण खरंच या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला खूप मोठा फायदा देतात जेव्हा आपण बाहेर वगैरे जातो तेव्हा. परत मेकअपवरती येईन मी. काय होतं, वॉटरप्रूफ मेकअप किंवा असे मेकअप जे लॉंग लास्टिंग राहतील असे आपण करायला पाहतो उन्हाळ्यामध्ये. पण तुम्हाला माहिती आहे का, हे मेकअप करण्याच्या अगोदर आपलं स्किन केअर जे आहे ते खूप चांगलं ठेवलं पाहिजे. वॉटरप्रूफ मेकअप तुम्ही वापरत असाल तर ते थोडेसे जास्त स्ट्रॉंग असतात मेकअप प्रोडक्ट आणि त्याच्यामुळे स्किनला तेवढाच जो दुष्परिणाम आहे तो होतोच. दररोज मेकअप करणं कधीही वाईट, स्किन केअर करणं अतिउत्तम. तर नेहमी मी सांगते की स्किन केअरकडे जास्त लक्ष द्या, जेणेकरून मेकअप कमी लावावा लागेल. आता स्किन केअरमध्ये ज्या सगळ्या गोष्टी येतात, क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग, सनस्क्रीन, ह्या सगळं जे सी टी एम आपलं रुटीन आहे ते करणं गरजेचंच आहे. तसं रात्रीचं सुद्धा दिवसभराचा मेकअप रात्री अगदी तुम्ही पावडरसुद्धा लावली असेल, तुम्ही सनस्क्रीन, मॉइश्चरायझरसुद्धा लावला असेल तरी संध्याकाळी डबल क्लिन्झिंग करून तुम्ही हे सगळं काढून तुमचं सीरम वगैरे वापरणं गरजेचं आहे. मग उन्हाळ्यात जेव्हा असं मेकअप वगैरे करून जातो आणि आपल्याला घाम येतो किंवा आपल्याला असं असतं की अरे आता उघळतोय, तर आपण काय करतो, चेहऱ्याने असं पूस, चेहऱ्याला असं हाताने वगैरे पुस असं करायला जातो. तर तसं न करता नेहमी आपल्यासोबत टिश्यू ठेवा. दुसरी गोष्ट, वॉटरप्रूफ मेकअप असेल आणि कधी कधी आपल्याला चेहरा खूप ओशाळल्यासारखा वाटतो किंवा असं वाटतं की झोप येते आता, तर रोज वॉटर स्प्रे ठेवा. काय तर वॉटरप्रूफ मेकअप आहे तर वॉटरचा एवढा काही आपल्याला स्प्रे जरी केला तरी प्रॉब्लेम येणार नाही. आपण रोज वॉटर स्प्रे करू शकतो, जेणेकरून डोळ्याला सुद्धा थंडावा मिळतो आणि टिश्यू पेपरने वगैरे असं डॅब करून आपण क्लीनसुद्धा करू शकतो, ज्याच्यामुळे तुमचा मेकअप निघणार नाही. ही एक गोष्ट आपण करू शकतो. रोज वॉटरने खूप फायदा पडतो, जास्त करून डोळ्यांना, कारण उन्हामध्ये आपण जेव्हा कार्यक्रम वगैरे सेलिब्रेट करतोय, लग्न असू देत किंवा अजून काही असू देत, तर जळजळ खूप होते आणि चेहऱ्याला सुद्धा ना एकदम इन्स्टंट ग्लो पण मिळतो बरं का रोज वॉटरने. आणि हे मी करते, जरी कार्यक्रम असेल तरी माझ्या पॉकेटमध्ये असतं, म्हणजे जिकडे तिकडे जाईन तिथे एक कंटाळा आला आणि हा आपण बसमध्ये असो, लगेच थोडी चुकणं आपण चेहरा वगैरे धुणार आहोत किंवा कुठेतरी गाडीने जात असो तर मी डिरेक्टली स्प्रे करते आणि माझ्याकडे एखादा टिश्यू असेल तर ते डॅब डॅब करते, चेहरा छान फ्रेश वाटतो आणि आपला सुद्धा कंटाळा जो आहे ते निघून जातो. तर हॉलिडेला जात असाल, इकडे तिकडे फिरत असाल तर ही ट्रिक वापरायला हरकत नाही. उन्हाळा म्हटल्यानंतर टॅन होणारच. शरीरावरती जसं आरशावरती धूळ साचल्यानंतर कसा आरसा दिसतो त्याचप्रमाणे आपलं सुद्धा होतं. चेहऱ्यावरती एक डेड स्किन, आपल्या त्वचेवरती एक डेड स्किन असते, त्या डेड स्किनवरती अजून जर टॅन जमा झालं तर मग जे कोणते स्किन केअर प्रोडक्ट्स तुम्ही लावाल तर ते कोणतेही आतपर्यंत जाणार नाही, तुमच्या शरीराला, तुमच्या त्वचेला त्याचा फायदा पडणारच नाही. त्याच्यासाठी आठवड्यातून दोन वेळा एक्सफोलेट करणं, स्क्रब वापरणं किंवा मग एखादा असा पॅक जो टॅन रिमूव्ह करेल. आता टॅन रिमूव्ह करण्यासाठी मी जो वापरते तो तयारच करून ठेवलेला आहे. गुड वाईब्सचं माझ्याकडे पावडर, त्याच्यामध्ये बेसन, हळद आणि बाकी काही घटक आहेत. कंटिन्युअसली दररोज ते उठून तयार करायला वेळ इतका मिळत नाही. जर तुम्ही घरी असाल तर हळद, बेसन आणि ड्राय स्किन असेल तर दूध, हळद, बेसन आणि ड्राय स्किन नसेल, ऑइली स्किन असेल तर पाणी किंवा गुलाबजल हे वापरून तुम्ही आठवड्यातून दोन वेळा एक्सफोलिएट देखील करू शकता. टॅन रिमूव्हल पॅक म्हणून त्याचा वापर करू शकता. तुम्ही तुमच्या अख्ख्या शरीराला सुद्धा लावू शकता. आता काहींचं काय होतं की इथनं हात काळा पडतो, इथून जायतो, इथून हा एवढाच भाग असतो सिक्युअर राहतो, कारण डिरेक्टली संपर्क येत नाही स्किन सूर्यकिरणाचा, ते असं होतं. तर असं जे असतं ना, ज्यांना ज्यांना असा प्रॉब्लेम येतो तर त्यांनी तर खरंच सांगते, आंघोळीच्या आधी हा बेसन पॅक लावल्यानंतर बऱ्यापैकी फायदा पडू शकतो. हळूहळू हळूहळू स्किन ब्राईट व्हायला मदत होते, टॅन जे आहे ते निघून जातं. इन्स्टंट टॅन रिमूव्ह करायचं असेल, उन्हातून तुम्ही आला, एक दोन मिनटं शांत बसा. लिंब टोमॅटो जो असतो तो टोमॅटो मानेच्या इथं भागाला काहींना काळपट होतं, काहींना हातावर होतं, तर चोळल्यानंतर ना ते इन्स्टंटली निघून पण जातं. हे मी केलेलं आहे. पण ह्याही सगळी गोष्टी करताना जसं आपण बाहेरचे प्रोडक्ट्स वापरतो ते वापरताना जसं आपण पॅच टेस्ट करतो, तसंच घरगुती जेव्हा आपण डी I Y करतो तेव्हा सुद्धा पॅच टेस्ट करणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे चंद मुलतानी मिट्टी किती जणांना खूप उपयोगी ठरते, किती जणांना छान थंडावा देते, पण मला अजिबात सूट होत नाही मुलतानी मिट्टी. चेहऱ्याला लावल्या लावल्या मला प्रॉब्लेम सुरू होतात मुलतानी मिट्टीने. तर असं असतं. त्यामुळे आधी कोणतेही प्रोडक्ट, कोणत्याही डी I wise, कोणतेही फेस पॅक तुम्ही वापरण्याच्या आधी कानाच्या मागे इथे लावा, इथे लावा किंवा इथे लावा. ते रिॲक्ट जर करत नसेल तर तुम्ही ते यूज करू शकता. त्यानंतर जेव्हा फेस पॅकमध्ये आलं, टॅनमध्ये आलं, तर सगळ्यामध्ये सांगते तुम्ही अगदी काही नाही केलं तरी चालेल, पण प्लीज सनस्क्रीन वापरायला विसरू नका. बॉडीसाठी सुद्धा आणि चेहऱ्यासाठी सुद्धा खूप चांगले सनस्क्रीन बाजारामध्ये अवेलेबल आहेत. खूप सारे देखील मी सजेस्ट देखील केलेले आहेत, त्यातलं कोणतंही तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्हाला जास्त स्किन कन्सर्न असतील, सनस्क्रीन कोणतं वापरायचं तुमच्या त्वचेनुसार कळत नसेल तर डर्मॅटॉलॉजिस्टला नक्की भेट देऊ शकता, ते तुम्हाला चांगलं गाईड करतील. जेव्हा आपण आंघोळीला जातो, गरमीमध्ये आपल्याला असं वाटतं की थंडगार पाण्याने आंघोळ करावी, थंडीमध्ये आपल्याला वाटतं की अगदी गरम पाण्याने आंघोळ करावी. पण तुम्हाला सांगते, सगळ्या सीझनमध्ये आपण शरीराला झेपेल एवढ्याच टेम्परेचरच्या पाण्याने आंघोळ करणं कधीही चांगलं ठरतं. जास्त थंड पाण्याने जेव्हा आंघोळी करतात तेव्हा चेहरा, स्किन जी आहे ती खराब होऊच शकते आणि जास्त गरम पाण्याने जेव्हा करतात तेव्हाही खराब होऊ शकते. त्यामुळे तुमच्या स्किनला, त्वचेला ज्या टेम्परेचरचं पाणी सूट होतं तेवढंच. मी शक्यतो कोमट पाण्यानेच आंघोळ करते. आणि त्याच्यामध्ये जेव्हा असं आपल्याला वाटतं की गरमीमध्ये आपल्याला आपला बॉडी स्मेल जो आहे तो खराब येईल किंवा असं वाटत असेल आपल्याला जास्त घाम येतो, तर आपण इसेन्स काही असतात तर ते एक दोन ड्रॉप टाकून सुद्धा आंघोळ करू शकतो, ज्याच्यामुळे जो आपला फ्रॅग्रन्स आहे, बॉडी फ्रॅ स्मेल जो आहे, फ्रॅग्रन्स आहे तो चांगला येतो. आणि त्याच्यावरती आपण डिओडरंट, म्हणजे असंच नाही की सगळंच रोल ऑन वापरायची गरज आहे, डिओडरंट पण वापरायची गरज आहे, परफ्यूम पण वापरायची गरज आहे. मी काय करते, मी रोल ऑन वापरते आणि त्याच्यानंतर परफ्यूम वापरते डिरेक्टली. मी डिओडरंट वापरायला जात नाही कारण मला सूट होत नाही त्याच्यामुळे, पण ज्यांना सूट होतं त्यांनी वापरायला हरकत नाही. तर ही ही गोष्ट करू शकतो. आणि जेव्हा तुम्ही स्विमिंग पूलमध्ये जाल किंवा समुद्रामध्ये जाल, कारण आता सगळेजण गोव्याला फिरायला जातात म्हणजे जातातच उन्हाळ्यामध्ये, तर सनस्क्रीन जवळजवळ S P F fifty P A triple plus एवढा यायचंच पाहिजे. तुम्ही सनस्क्रीन थर्टी प्लस वगैरे लावतो म्हटलं तर काही उपयोग होत नाही. आणि तुम्ही उन जे ते जे पाणी असतं, क्षारयुक्त पाणी असतं आणि ते टॅन होतंच त्याच्यामुळे.
एवढी मोठी लेअर तुम्ही लावली पाहिजे ना सनस्क्रीनची, म्हणजे मला वाटतं की जर तुम्ही दोन तीन तासासाठी जरी जाल तरी तुम्हाला अख्खी बॉटल लागेल की काय, कारण थोडंसं आपण नॉर्मली कसं लावतो की दोन बोटं पुरतील एवढं सनस्क्रीन घेतो आणि लावतो, तर त्यांना काही ते कुठच्या कुठे निघून जातं असं कधी कधी वाटतं मला. कारण मी सुद्धा जेव्हा लास्ट टाईमला गेले होते तेव्हा मी सनस्क्रीन लावून गेले होते, तरी पण तेवढेच पाय टॅन झाले, हात तेवढेच टॅन होतात म्हणजे होतात. त्यामुळे शक्यतो चांगलं एस पी एफ असलेलं निवडा सनस्क्रीन आणि ज्याच्यामुळे हा उन्हाळा तुम्हाला चांगला जाईल. आता मी ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगितलेलं आहे की आपण फ्रेश कसे राहू शकतो, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन ज्या आपण एवढ्या अवॉइड करतो. आपण शक्यतो अशा गोष्टी बघतो की ज्या महागड्या असतील आणि ज्या आपल्याला जास्त फायदा देतील, पण महागड्याच गोष्टी फायदा देतील असं नाही किंवा स्वस्तातल्याच गोष्टी तुम्हाला चांगला इफेक्ट देणार नाही असं नाही. कोणत्याही गोष्टी घेताना किंवा कोणत्याही गोष्टी अवलंबताना त्या तुम्हाला सूट झाल्या पाहिजेत हेच बघणं गरजेचं आहे. जसं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, छोटे छोटे पॉईंट्स जे आपण ह्या उन्हाळ्यामध्ये किंवा ह्या लग्न सराईमध्ये कुठे तुम्ही जात असाल तर फ्रेश राहण्यासाठी कसे उपयोगी ठरतील आणि अशा गोष्टी कॅरी आपण केल्या पाहिजेत. खरंच फायदा पडतो. नंतर आपल्याला वाटेल की इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यालाही माहीत असतात पण आपण त्या बघत नाही, इतकं चांगलं लक्ष देऊन त्या म्हणत नाही की हा ही ही उपयोगी पडू शकते गोष्ट. तर मग मैत्रिणींनो, परत एक छानसा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय.